सध्या पावसाचे वातावरण आहे. त्यातून नुकतीच रायगड येथे मोठ्या प्रमाणावर ढगफुटी पाहायला मिळाली. ढगफुटीमुळे रायगडावर अक्षरशः पावसाच्या पाण्याचा वेगवान धारा जमिनीवरून खाली कोसळताना दिसल्या. यावेळी अनेक पर्यटक या पाण्याच्या धुवाधार धबधब्यात अडकलेलेही आपण पाहिले. ढगफुटीमुळे शहरात आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. संपूर्ण परिसर हा जलमय होऊन जातो आणि अर्ध शरीर बुडेल इतपत सर्वत्र पाणी भरून जाते. परंतु तुम्ही कधी डोंगराळ भागात होणारी ढगफुटी याची देही याची डोळे अनुभवली आहे का किंवा पाहिली तरी आहे का? कारण सध्या एक व्हिडिओ हा सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसत आहे. सोशल मीडियावर मान्सूनचे विविध व्हिडिओ हे व्हायरल होत असतात. त्यातून अनेकदा नैसर्गिक आपत्तीचेही व्हिडिओ व्हायरल होतात. उत्तराखंडमध्ये अनेक भूस्खलनाचे व्हिडिओ हे चांगलेच व्हायरल होताना दिसत आहेत. हल्ली असे अनेक व्हिडिओ हे व्हायरल झाले आहेत. ढगफुटीचेही व्हिडिओ व्हायरल होतात. रायगडावरील व्हिडिओ व्हायरल झाला होता, परंतु हा व्हिडिओ कदाचित तुम्ही यापूर्वी कधीही पाहिला नसेल.